ईव्हीएम मशीन हॅक करता येत नाही अशा पद्धतीचे जुनं वक्तव्य माजी मुख्यमंत्री pruthviraj chavan यांचं समाजमाध्यमांवर व्हायरल होत आहे. याबाबत आता pruthviraj chavan यांनी आपली भूमिका मांडली असून ईव्हीएम हॅक होत नाही, मात्र ईव्हीएम मशीन डिझाईन करतानाच खरा प्रोग्राम दाखवायचा की वाढलेली मतं दाखवायची ही सोय असू शकते अशी शंका उपस्थित केलेली आहे. त्याला मॉलवेअर किंवा वर्म म्हणतात, असेही त्यांनी पत्रकारांशी बोलताना.
शब्दांचा आणि टेक्निकल शब्दांच्या मध्ये कुणीतरी अडकवायचा मला प्रयत्न केलेला आहे. दोन गोष्टी असतात की एक ईव्हीएम यंत्रांनी निवडणूक झाली, पेट्या सील झाल्या, पेट्या गोडाऊनमध्ये ठेवल्या आणि 2-3 दिवसाचा अवधी असतो. तेवढ्या कालखंडामध्ये कोणीतरी सॅटेलाईट सिग्नल पाठवेल, कोणीतरी मोबाईल फोन पाठवेल. सरकारची नोटीस असते की 100 मीटरच्या आत कुठलं वाहन उभं करायचं नाही आणि त्या वाहनातून काहीतरी सिग्नल पाठवेल. तर ही निवडणूक प्रक्रिया झाल्यानंतर हॅक करता येईल का, त्याबद्दल मी सांगितलं होतं की माझ्या माहितीप्रमाणे जेव्हा मी EVMची पाहणी केली होती आमचं सरकार असताना, तेव्हा त्यामध्ये कुठल्याही प्रकारची संदेश यंत्रणा, देवाणघेवाण यंत्रणा नाही आहे, म्हणजे transmitter receiver, radio transmitter receiver नाही आहे. आणि त्यामुळे बाहेर सॅटेलाईटने किंवा मोबाईल फोननी माहिती पाठवून तिथं बदल करता येईल का, त्याला मी हॅकिंग म्हणतो, ते होणार नाही असं माझं आजही मत आहे. अर्थात त्यांनी मोदी सरकारने त्यामध्ये काही वेगळं सर्किट टाकलं असेल किंवा काही रेडिओ चिप्स ट्रान्समिशन रिसिव्हरचे टाकले असतील तर मला माहिती नाही. पण याचा अर्थ की मुळातच EVMमध्ये काही दोष नाही आहे किंवा त्यामध्ये मॅलवेअर ज्याला म्हणतात की काही, किंवा वर्म असं म्हणतात की जो खरा प्रोग्राम असतो त्याच्यानंतर एक वेगळा प्रोग्राम टाकला जातो आणि त्या प्रोग्रामला मग एखादं कुठले तरी कुठला प्रोग्राम वापरायचा, मग खऱ्या मतं दाखवायची का वाढवलेली मतं दाखवायची, ही त्यामध्ये सोय असू शकते आणि ही यंत्र डिझाईन करताना, यंत्र तयार करताना झालेली गोष्ट असू शकते. आता लोकांचा या निकालावर विश्वास आहे का नाही हे तुम्ही जास्त बघताय जवळून. मरकटवाडीला सोलापूर जिल्ह्यामध्ये लोकांनी एका प्रकारची ग्रामसभा घ्यायचा प्रयत्न केला की निवडणूक आयोगाच्या निवडणुकीमध्ये आमची एवढी मतं पडली असं मला दिसते, पण आम्हाला त्यावर विश्वास बसत नाही, कारण आम्ही वेगळ्या पद्धतीने मतदान केलेलं आहे. आणि म्हणून त्यांनी मग बॅलेट पेपरच्या माध्यमातून मतदान घेण्याचा प्रयत्न केला, ज्याला इलेक्शन कमिशनने 144 कलम पुकारून थांबवला. तर स्वाभाविक असं आहे की त्यामध्ये इलेक्शन कमिशनला कशाची भीती वाटते, इलेक्शन कमिशन काय लपवायचा प्रयत्न करत आहे, हा त्यातून स्वाभाविकपणे प्रश्न निर्माण होतो. शेवटी निवडणूक आयोगाची घटनात्मक जबाबदारी आहे की फ्री अँड फेअर इलेक्शन त्यांनी घेतले पाहिजेत, इलेक्शन हे पारदर्शी पाहिजेत, त्यावर लोकांचा विश्वास बसला पाहिजे आणि आपलं दिलेलं मत हे ज्या व्यक्तीला आपण दिलेलं आहे, ज्या पक्षाला आपण मत दिलं आहे ते त्याकडेच मोजलं गेलं पाहिजे. हा लोकशाहीमध्ये आग्रह असणं काही वावगं त्यामध्ये नाही आहे, स्वाभाविक आहे. आणि जेव्हा या निवडणूक प्रक्रियेबद्दल शंका व्यक्त केली जाते त्यावेळेला निवडणूक आयोगाचं प्राथमिक कर्तव्य की लोकांच्या मनातल्या शंकेचं निरसन केलं पाहिजे. आता पुन्हा निवडणुका काही घेता येणं शक्य नाही आहे, म्हणून मी त्यांना उपाय सुचवला आहे की खरंच तुम्हाला या प्रक्रियेमध्ये विश्वास निर्माण करायचा असेल तर सगळी VVPAT जे आहेत, काही लाख सव्वा लाख आहेत, ते त्यांनी त्यांची मोजणी करा. एका दृष्टीने VVPAT हे आपण बॅलेट पेपरवर हाताने शिक्का मारतो, हा इलेक्ट्रॉनिक मशीननी शिक्का मारलेला आहे. शिक्का मारलेला आपण पाहतो कारण ती चिठ्ठी खाली पडते आणि बहुतेक करून VVPATमध्ये जी मतं आहेत ती खरी असावीत असं जर आपण गृहीत धरलं तर VVPAT मोजायला तुमची काय हरकत आहे, कारण त्यातून मग या इलेक्ट्रॉनिक निवड प्रक्रियेवर लोकांचा विश्वास बसेल आणि ज्याच्या मनामध्ये शंका आहे की काहीतरी भानगड केलेली आहे, बाबा आढावांनी काल उपोषण केलं, अनेक राजकीय नेत्यांनी विश्वास त्यामध्ये गैरविश्वास निर्माण केलेला आहे, म्हणून मी ती ही मागणी केलेली आहे. आता ती मागणी मान्य होईल की नाही मला माहिती नाही, पण मी एक नागरिक म्हणून मी त्या ठिकाणी मागणी करतो की तुम्ही या ठिकाणी जनतेच्या मनामध्ये इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीनचा बद्दलचा विश्वास निर्माण करण्याकरता सर्व VVPATची मागणी करा. त्याच्या आधी मी अगदी 2019चा माझा पूर्ण व्हिडिओ आपण बघितला तर त्यामध्ये मी माझं आउट ऑफ कॉन्टेक्स्ट संदर्भहीन असं काहीतरी एखादी बोल दाखवते, BJPवाले दाखवतात, पण तो सर्व व्हिडिओ आपण पहा. आत्ता मी जी आत्ता भूमिका मांडतो त्यामध्ये काही संगती आहे का ते मला सांगा. मी त्यावेळेला मागणी केली होती आणि आत्ताही मागणी केली आणि बाबा आढावांच्या सोबत असताना देखील मी मागणी केली की जगातल्या कुठल्याही प्रगत राष्ट्रामध्ये अशा प्रकारची इलेक्ट्रॉनिक मतदान पद्धती वापरली जात नाही. जर्मनीमध्ये होती, पण एका नागरिकानं तिथं सुप्रीम कोर्टामध्ये तक्रार केली, खटला चालला आणि सुप्रीम कोर्टाने निर्देश दिले की तुम्ही बंद करा आणि पेपर बॅलेट करा. अमेरिकेतल्या प्रत्येक राज्याला आपल्या मनाप्रमाणे निवडणूक प्रक्रिया राबवता येते. माझी मागणी अशी होती की आपण इलेक्ट्रॉनिकमध्ये खूप प्रगत आहेत, आपण समजतो स्वतःला, आणि त्यामुळं आपण एक 10 एक मशीन्स सगळे त्याचे वोटिंग मशीन्स, कंट्रोल युनिट आणि VVPAT सर्व सगळे घेऊन आपण एक 10-12 लोकांच्या आंतरराष्ट्रीय ज्युरीकडं हे सगळं प्रकरण सोपवूया. त्यांना या इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीनचा सगळा सर्किट डायग्राम दिला पाहिजे. तिथं जी मायक्रो कंट्रोलर वापरला असेल त्या मायक्रो कंट्रोलरमधला जो सॉफ्टवेअर सोर्स कोड आहे तो सगळा सोर्स कोड दिला पाहिजे आणि मग त्या सोर्स कोडनीच त्यामध्ये चिपमध्ये ती सॉफ्टवेअर भरलेला आहे हा विश्वास झाला पाहिजे. आणि एकदा त्या जोरीने तपासल्यानंतर काहीही मॅलवेअर नाही किंवा काही चुकीचा सॉफ्टवेअर त्यामध्ये भरलेला नाही किंवा त्यामध्ये कुठली रेडिओ चिप नाही, त्यामुळं बाहेरून हॅकिंग करता येणार नाही, याचा एकदा विश्वास झाला तर ही निवडणूक यंत्रणा कदाचित इतर देश वापरतील आणि आपल्या देशामध्ये ही यंत्रणा आपण राबवण्याबद्दल आपल्या सर्वांना त्याचं श्रेय मिळेल आणि लोकांना या यंत्रणेबद्दल विश्वास निर्माण होईल. पण मला वाटतं की ज्या ज्या वेळेला सुप्रीम कोर्टामध्ये ही बाब गेली, इलेक्शन कमिशनकडे बाब गेली, तेव्हा अशा प्रकारची निवडणूक यंत्र हातात देण्याकरता किंवा त्यातलं डिटेल डिझाईन देण्याकरता आयोगानं परवानगी दिलेली नाही. माझी विनंती आहे की आयोगानं पुन्हा यावर पुनर्विचार करावा आणि ते जर शक्य नसेल किंवा द्यायचं नाही किंवा पेटंट आहे आणि मग दुसरे लोक कॉपी करतील वगैरे असं जर बालिश कल्पना जर असल्या त्यांच्या, तर मग मी म्हणतोय की तुम्ही सर्वच्या सर्व VVPATची मोजणी करा, फक्त महाराष्ट्रात करायची आहे आणि त्यानंतर मग पुढच्या निवडणुका पेपर बॅलेटवर घ्यायच्या का इलेक्ट्रॉनिक पद्धतीने घ्यायच्या ते आपण ठरवू. पण आता आमच्या काँग्रेस पक्षाची अधिकृत भूमिका आहे की पुढच्या सर्व निवडणुका या पेपर बॅलेटवर झाल्या पाहिजेत.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.